माढा लोकसभेची निवडणूक अंतिम टप्प्यावर आली असताना भाजपचे घटक पक्ष असलेले शिवसेना शिंदे गट, मनसे, आरपीआय यांनी पत्रकार परिषद घेत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मनसेचे माढा लोकसभेचे अध्यक्ष आप्पासाहेब करचे यावेळी म्हणाले की भाजपकडून घटक पक्षाला मानसन्मान मिळत नाहीये, तसेच सभेचा कार्यक्रमाचा कोणताही निरोप येत नाहीये, प्रचार यंत्रणेत सहभागी होऊ दिलं जात नाही, ठराविक लोकांकडे ही यंत्रणा आहे, कुठल्याही पदाधिकाऱ्याला मानसन्मान मिळत नाही. आरपीआयचे नातेपुते शहर अध्यक्ष संघर्ष सोरटे यावेळी म्हणाले, राष्ट्रीय नेते रामदास आठवले हे म्हणाले की मोदीजींना तिसऱ्यांदा आपल्याला पंतप्रधान करायचंय, मात्र इथं घटक पक्षाला विचारात घेतलं जात नाही, म्हणून या घटनेचा मी निषेध करतो. तर शिवसेना शिंदे गट तालुका अध्यक्ष सतीश सपकाळ म्हणाले, उपमुख्यमंत्री devendra फडणवीस यांची सभा असून देखील आम्हाला सांगितलं जात नाही, प्रचाराचा नारळ फोडला पण आम्हाला सांगितलं नाही, अशी पत्रकार परिषद घेत घटक पक्षानं आपली भूमिका मांडली. तर यावेळी शिवसेना तालुका अध्यक्ष सतीश सपकाळ, मनसेचे माढा लोकसभा अध्यक्ष आप्पासाहेब करचे, आरपीआयचे नातेपुते शहर अध्यक्ष संघर्ष सोरटे, माळशिरस शिवसेना संघटक समीर शेख, नातेपुते शिवसेना शहर अध्यक्ष निखिल पलंगे, उपाध्यक्ष विजय बरडकर, अध्यक्ष आकाश खिलारे, दहिगाव शाखा प्रमुख विजय ढेकळे, पळस मंडळ अध्यक्ष हनुमंत खिलारे, महादेव जगताप, विठ्ठल शिंदे, कारुंडे गावचे अध्यक्ष लखन वावरे, युवा शिवसेना अध्यक्ष तालुका प्रमुख दत्ता रुपनवर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि एकत्र येण्याचं कारण असं आहे की माढा लोकसभेमध्ये महायुतीचे उमेदवार सन्माननीय रणजितसिंह निंबाळकर साहेब यांच्या घटक पक्ष म्हणून यांच्या महायुतीला आज आम्ही पाठिंबा दिलेले लोक आहे. परंतु निंबाळकर साहेबांची यंत्रणा या ठिकाणी या तालुक्यामध्ये लागत असताना कुठलाही मानसन्मान ज्या घटक पक्ष आहेत त्यांना मानसन्मान मिळत नाही, कुठल्याही कार्यक्रमाला बोलावलं जात नाही. फक्त एखाद्या वरिष्ठ नेता येत असेल तर तेवढ्यापुरतं लोक घेऊन या एवढा निरोप होतो. परंतु आज आपण जर बघितलं तर कुठल्याही सभेचा कार्यक्रमाचा निरोप त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, यंत्रणा कुठली लागत नाही, मानसन्मान मिळत नाही. आमच्या वरिष्ठ नेत्यांनी त्या ठिकाणी पाठिंबा दिला. सन्माननीय राजसाहेबांनी 9 तारखेला गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये विनाशर्त पाठिंबा दिला. याचा अर्थ पाठिंबा दिला असल्यानंतर या ठिकाणी असणाऱ्या उमेदवारांनी ज्या ज्या प्रचाराच्या गाड्या आहेत, ज्या ठिकाणी सभा आहेत, त्यांच्या गळ्यामध्ये मनसेचं उपरण असायला पाहिजे, झेंडे लागले पाहिजेत आणि त्या प्रत्येक सभेमध्ये मनसेच्या पदाधिकाऱ्यांना मानाची खुर्ची मिळाली पाहिजे, त्यांना 2 मिनिटं आपले विचार मांडण्याची संधी मिळाली पाहिजे. आता अजूनपर्यंत आमच्यापर्यंत पत्रक नाही. उद्या राज्याचे उपमुख्यमंत्री devendra फडणवीस साहेब येत आहेत आणि त्यांची सभा आहे. आमचे कार्यकर्ते कसे जाणार, आम्ही कसं बोलवणार, तिथं कोणाला बोलवलंय, कोणाला निमंत्रण, असं कुठलंही नियोजन या ठिकाणी खासदार निंबाळकर यांच्याकडून होताना दिसत नाही. म्हणून या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे नेते असतील, बाकीचे सगळे घटक पक्ष असतील, हे सगळेजण आरपीआय वाले आहेत, हे सगळेजण आज काम करायची आमची खूप इच्छा आहे. आम्हाला या देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi पुन्हा झालेले पाहिजेत, परंतु या ठिकाणी यंत्रणा जी आहे ती निंबाळकर साहेबांची यंत्रणा कुठे दिसत नाही. ठराविक काही लोकांच्या ह्याच्यामध्ये ती गुरफटलेली दिसते, त्यामुळे त्यांच्याकडे रिपोर्ट काय. आज आम्ही माढा लोकसभेचा अध्यक्ष आहे, प्रत्येक तालुक्यात त्यांना फिरत असताना आमचा एक पदाधिकारी मनसेचा साहेबांना आमची भूमिका मांडताना, साहेबांबरोबर पाठिंबा देताना तिथल्या लोकांना स्थानिक मेसेज गेला पाहिजे, परंतु कुठल्याही पदाधिकाऱ्याला मान सन्मान नाही. कुठं आज आतापर्यंत परिस्थिती, आम्ही लोकसभेचे अध्यक्ष आहे, आमच्या साधे नंबर त्यांच्या सोशल मीडियाला नाहीत. रोज कुठं प्रोग्राम होतो, काय कार्यक्रम आहे याची सुद्धा माहिती आम्हाला मिळत नाही आणि म्हणून आम्हाला नाईलाज वाचतो, आमचे खालचे कार्यकर्ते नाराज होते. त्यामुळे हा प्रचार आम्ही थांबवायच्या मानसिकता आहे. आम्ही आमच्या नेत्याचा आदेश पाळणार, आम्ही bjpला मतदान करणार, पण त्यांनी जर सिस्टीममध्ये आम्हाला विचारात नाही घेतलं तर आम्ही आमच्या पद्धतीने थांबून ते काम करणार आहे, हे सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे केंद्रीय सामाजिक न्याय विभागाचे सन्माननीय राज्यमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांचा आदेश आला की तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान आदरणीय modi साहेब यांना आपल्याला करायचं आहे. त्या अनुषंगाने रिपब्लिकन पक्षाने तळागाळातल्या घटकापर्यंत पोचून आपण कमळ फुलवायचं आहे असा आदेश आला असताना देखील आम्हाला जवळजवळ 1.5 महिना झालं या प्रचार यंत्रणेमधून लाताडलं गेलेलं आहे. आम्ही या भाजपच्या सिस्टीमचा तीव्र अशा शब्दात निषेध करतो, ज्यांनी आज आम्ही तळागाळापर्यंत काम करून सुद्धा आमच्या मताला किंमत दिली जात नाही, आम्हाला या ठिकाणी कुठल्याही यंत्रणेत विश्वासात घेतलं जात नाही. जी परिस्थिती रिपब्लिकन पक्षाची आहे तीच परिस्थिती शिवसेनेच्या शिंदे गटाच्या पक्षाचीही माळशिरस तालुक्यात बघायला भेटती, तीच परिस्थिती रासपची बघायला भेटती, तीच परिस्थिती मनसेच्या बिनशर्त पाठिंबा दिलेल्या राजसाहेबांच्या पक्षाचीही बघायला भेटती, तीच परिस्थिती आपल्या तळागाळातल्या छोट्या मोठ्या घटक पक्षांची तीच परिस्थिती आज जाणवते माळशिरस तालुक्यामध्ये. अक्षरशः नातेपुते परिसरामध्ये आज प्रचाराचा नारळ फोडला असताना देखील आम्हाला भाजपच्या एकाही कार्यकर्त्याचा या ठिकाणी फोन आलेला नाही. आम्हाला थांबवायचंय का ह्या प्रचार यंत्रणेतून बाहेर फेकून द्यायचंय ते त्यांनी स्पष्ट करून द्यायचं आहे, एवढंच आम्ही या ठिकाणी सांगतो. जसा आठवले साहेबांचा आदेश आहे, modi साहेबांना आपल्याला तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे, त्या अनुषंगाने आम्ही आमच्या पद्धतीने प्रचार करू, परंतु आम्ही कोणत्याही भूमिकेत भाजपसोबत या ठिकाणी दिसणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो.
प्रतिनिधी Hemant Urade, news today 24, Malshiras, Solapur.